नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सध्या सोयाबीनला बाजारभाव काय आहे पण एकदम आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लातूरमध्ये 9852 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 3715 तर जास्तीत जास्त 4205 रुपये मार्केट, तर सरासरी 4050 रुपये मार्केट लातूरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर हिंगोलीमध्ये 800 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 3700, सरासरी 3922, तर जास्तीत जास्त 4145 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जे आहे हिंगोलीमध्ये या ठिकाणी सोयाबीनला आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर पाचोरामध्ये 100 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3976, म्हणजे जवळपास 4000 रुपये, तर सरासरी 3500 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. एकंदरीत मार्केट वाढण्याची गरज आहे. राहुरी वांबोरीमध्ये बघितलं तर जे जास्तीत जास्त 4000 रुपये मार्केट या ठिकाणी राहुरी वांबोरीमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 3 क्विंटलची आवक जवळपास राहुरी वांबोरीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या ठिकाणी करा. धन्यवाद.